वन खात्याला डोंगर हिरवेगार, रस्ते सप्तरंगाचे आणि नुसते सप्तरंगाचे नाही तर सुगंधाचे सुद्धा. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुरंगीची झाडं लावणार, बकुलीची लावणार, प्राजक्ताची लावणार, रुद्राक्षाची लावणार, सोनचाफीचे झाडं लावणार, अशा प्रकारचं रस्त्याला सुगंध येईल आणि सप्तरंगाची रस्ते दिसतील. मी समृद्धी महामार्ग सुद्धा फॉरेस्टकडे आलाय आणि डोंगर हिरवेगार करणार आणि डोंगराच्या या सर्व हिरवगार करण्यासाठी जो पैसा पैशाची गरज आहे आणि एफ डी सी एमच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी आम्ही निर्माण करू. आणि भविष्य आजवर म्हणजे याच्यावर माझ्या अगोदरच्या मंत्र्यांनी प्रयत्न केले नाहीत असं माझा मन दावा नाही आहे. प्रत्येकाने आपल्यापर्यंत प्रयत्न, पण यावेळेला आपण हिंमत करायचं ठरवलेलं आहे, म्हणजे पलीकडे जंप मारायचं ठरवलं आहे किंवा आपण म्हणजे आज क्रिकेट चालू आहे तर क्रिकेटच्या भाषेमध्ये बाउंड्री पार सिक्स मारायचं ठरवलेलं आहे आणि ते पण जनसामान्यांच्या भावना आपल्याबरोबर घेऊन, सगळ्यांचं प्रेम घेऊन त्याच्यात यश मिळेल असा माझा विश्वास आहे.